नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे tilachi patti. tilachi patti बनवण्यासाठी मी एक वाटी साखर, एक वाटी तीळ घेतलेले आहे. आता आपण सगळ्यात पहिले आपण पोळपाटाला थोडंसं तूप लावून घेऊया. तूप लावल्याने पट्टी खाली चिकटत नाही. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक कप तीळ घालून आपण मंद आचेवर दोन मिनटं तीळ भाजून घेऊया. छान प्रकारे अशा प्रकारे हे तीळ भाजलेले आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये एक कप साखर घालून छानपैकी विरघळून घेऊया. मंद आचेवर आपल्याला ही साखर सतत आपल्याला हलवत राहायचे आहे. अशा प्रकारे ही साखर मेल्ट होत आहे. इथे आपली साखर मेल्ट झालेली आहे. आता आपण त्यामध्ये तीळ घालूया. तीळ घालून छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे मी हे मिश्रण पोळपाटावर घेतलेलं आहे. गरम गरम असतानाच त्याला छान लाटून घेऊया. एकदम गोल आकाराचे आणि पतली आपल्याला लाटायची आहे. लाटल्यानंतर आपल्याला दोन मिनटं थंड होईपर्यंत थांबूया. दोन मिनटं आपले झालेले आहे. आता आपण चाकूच्या सहाऱ्याने आपण तीळपट्टी काढून घेऊया. हे अशा प्रकारे ही आपली तीळपट्टी तयार झालेली आहे. आपण बघू शकता छान अशी पट्टी आपली बनलेली आहे. इथे आपले हवे तेवढ्या साईजचे आपण पट्टीचे तुकडे करून घेऊया. अशा प्रकारे ही खमंग अशी कुरकुरीत पट्टी आपली तयार झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये सगळे पीसेस काढून घेऊया. अगदी दोनच साहित्यामध्ये आपली तीळपट्टी तयार झालेली आहे. ही रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला कशी वाटली ते.